जय सियाराम मंडळी. चरण तुझे गुरुराया हीच माझी देवपूजा. गुरुचरणाला वंदन करून आज माझा एक अनुभव शेअर करते तुम्हाला, की मी तुम्हाला एक प्रश्न विचारलेला की स्वामींना हसताना कोणी कोणी पाहिले ते सांगा. आणि खरंच मित्रांनो, मैत्रिणींनो, खरंच खूप छान कमेंट्स आल्यात मला की तुम्हाला नेहमी दिसलेत, की खूप मोठं भाग्यवान आपण, की तस्विरीत स्वामी आपल्याला हसताना दिसणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. कारण की एका फोटोतून देव हसतो आपल्याबरोबर, त्याकरता खूप मोठं भाग्य लागतं आपलं. आणि खरंच आपण भाग्यवंत आहोत की आपल्याला गुरु आणि रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींसारखे जगद्गुरुजींसारखे गुरु भेटले. कारण की जगद्गुरु श्री लवकर येत नाही, माऊली आणि रामानंदाचार्यच लवकर येतं. क्षमा करा मला, आणि मी व्हिडिओ सारखा सारखा स्किप नाही करू शकत म्हणून मी कंटिन्यू करते. खरंच आपण नशीबवान आहोत की आपल्याला माऊलीसारखे गुरु भेटले आणि आपण खरंच त्यांच्या चरणाचे दास झालो आहोत. आणि तेच सांगते मी तुम्हाला, मी प्रश्न विचारला आणि प्रत्येकाने खूप छान कमेंट आल्यात मला. मी माझा आता अनुभव शेअर करतो. तुम्हाला तर नेहमी हसताना दिसले, पण माझ्यासोबत विचार करा तुम्ही, परीक्षा घेतायत माझी आणि मी रडते आणि ते हसतायत. असं बघा ना, किती म्हणजे किती गुरूंचं हे, की असंच एकदा झालं. मी जेव्हा सुरुवातीला संतसंघाला जायला लागली तेव्हा पहिले संतसंघ 99मध्ये संतसंघ फक्त असे फोटो याच्यातच व्हायचे, तोंडानेच व्हायचे, तेव्हा काहीच नव्हतं स्पीकर वगैरे त्यावेळेला असं काही नव्हतं. तोंडाने पुस्तक वाचून आपण संतसंघ घेत होतो त्यावेळेला. आणि त्यावेळेला शुक्रवारी संतसंघ व्हायचा आणि मी भक्ती मार्गाला तर लागलेली, मीच एकटी करत होती भक्ती गुरूंची, आणि गुरूंच्या याला गेलेली मी. संतसंघ केला आणि त्या दिवशी तस्वीर माझ्याकडे येणार होती, संतसंघ झाला आणि मी गुरूंची तस्वीर घेऊन घरी आली. ते सगळं होत होत 8:30-9 वाजले असतील मला घरी तस्वीर आली. माझा रूम खूप छोटासा होता मंडळी त्यावेळेला, खूप माझी परिस्थिती खराब होती आणि रूम छोटासा होता. तर दरवाजाच्या बाजूलाच मी टिपॉयवरती स्वामींची तस्वीर ठेवली होती त्यावेळेला. आणि खरंच सांगते मंडळी, त्यावेळेला ना अखंड ज्योत, अखंड दिवा वगैरे लावणं पण खूप मोठी गोष्ट होती, कारण की परिस्थिती खूप याची होती त्यावेळेला. आणि स्वामींची तस्वीर आणून मी टिपॉयवरती तर ठेवली, पूजा वगैरे केली, सगळं झालं. असं करत करत 10, 10:30 झाले असतील. आणि माझे मिस्टर त्यावेळेला, एक सांगायचं राहिलं की आमच्या आयुष्यात एक तिसरी व्यक्ती आली होती. आणि माझ्या मिस्टरांचं अचानक त्यावेळेला 10, 10:30 झाले, माझे मिस्टर बाहेर निघाले, तर मी बोलायला गेली तर त्यांचं माझं एवढं भांडण झालं ना, खूप जोराचं भांडण झालं, खूप म्हणजे खूप मोठं भांडण झालं त्यावेळेला. त्याच दिवशी जसे सद्गुरू आले शुक्रवारी माझ्याकडे, त्यावेळेला असं खूप जोरात भांडण झालं माझं, खूप म्हणजे खूप जोरात.
सांगू नाही शकत एवढं मोठं भांडण झालं. आणि मी त्यावेळेला ना स्वामींना स्वामी, गुरु वगैरे असं काहीच नव्हते म्हणत. मी त्यांच्यासमोर बसली, तस्विरीसमोर, टिपॉय होता, टिपॉयवरती तस्वीर होती आणि मी त्यांच्यासमोर बसली आणि म्हटलं, महाराज खूप छान ना तुम्ही घरात आलायत आणि काय हे की तुम्ही घरात आलात आणि आमच्या घरात एवढी मोठी भांडणं चालू झाली की तुम्ही परीक्षा बघताय ना, मला माहिती आहे तुम्ही परीक्षा बघताय ही माझी. आणि स्वामी माझ्याकडे बघून अरे अक्षरशः एवढे हसले ना की बघ मी परीक्षा बघतोय, तुला करायचंय की नाही करायचंय का सोडायचंय. पण मी त्याच वेळेला माऊलींना म्हटलं की तुम्ही किती परीक्षा बघा ना, नाही सोडणार मी. आता करायला घेतलंय ना, तुमची सेवा करायची आहे ना, तुमच्या सानिध्यात राहायचं आहे ना, मी नाही सोडणार, काही पण करा तुम्ही, किती परीक्षा बघा. मी त्याच वेळेला गुरूंना बोललेलं. आणि खरं सांगते, आज मी एवढे वर्ष झाले आजही माऊलींपासून लांब नाही, आणि लांब गेलं त्याचं फळ पण मला भेटत गेलं. क्षणाक्षणाला मला प्रचिती येत गेली आणि मला माऊली परत आपल्यापर्यंत खेचत गेले. ही खूप मोठी प्रचिती आहे माझ्याकरता की मी स्वामींसमोर बसली आणि मी रडते आणि माझे जगद्गुरु श्री हसतायत माझ्याकडे बघून. विचारा ना किती मोठी परीक्षा पाहिली माझी जगद्गुरूंनी की बघ तू सोडतेस काय करायचं माझं, असं बघून हसतायत माझ्याकडे. सांगा ना, अशी एवढी मोठी परीक्षा कोणाची बघतील काय गुरु, की घरात भांडण होतंय, मी गुरूंसमोर बसून रडते आणि गुरु माझ्याकडे बसून असं साधंही स्माईल पण देत नाही, असं अक्षरशः खूप हसलेले दिसले मला की म्हणजे किती मोठी परीक्षा बघा माझी बघतायत गुरु. आणि खरं सांगते, अशी माझी 3 वर्ष एवढी परीक्षा पाहिली ना माझ्या गुरूंनी माझी की बघ तू सोड, अजूनही सोड, अजूनही सोड. पण मी ठरवलं होतं नाही, आता एकदा हात धरला ना, माऊलींचं बोट धरलं ना, मला नाही सोडायचं. तेव्हा महाराज म्हणायचे, मी तेव्हाच म्हटलं महाराज मला नाही सोडायचं. आणि तसंच झालं. दुसऱ्या दिवशी माझी सासूही मला म्हणते की आमच्या अहिराणी भाषेमध्ये, आम्ही खानदेशी आहेत, मला नाही जमत खानदेशी जास्त, पण माझी सासू मला म्हणते दुसऱ्या दिवशी, संगीता तुना महाराष्ट्र फोटो महाशी राहणार, म्हणजे संगीता तुझे महाराष्ट्र फोटोमध्ये हसतात. म्हणजे मला दिसले तर दिसले, अक्षरशः माझ्या सासूलाही फोटोमध्ये हसताना दिसले. किती मोठी प्रचिती आहे बघा मंडळी. आणि खरंच अशा खूप क्षणाक्षणाच्या प्रचिती आहेत. मी प्रत्येक गुरुवारी आता याची पुढची प्रचिती तर म्हणणार नाही, मी अनुभव सांगत राहील माझे, कारण की लोकही मला काय काय बोलतात की तुम्ही प्रचिती का सांगता, कशाला सांगता. प्रचिती नका म्हणू, याला अनुभव म्हणा की मी माझा अनुभव घेतलेला मी तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केला ह्या व्हिडिओमार्फत. आणि खरंच सांगते मंडळी, कधीच दूर होऊ नका. मी दूर नाही झाली, माऊलीने मला जमिनीवरनं उचलून आज कुठे पोचवलं नाही मी शब्दात सांगू शकत. माझ्या प्रत्येक वेळेला मी जेव्हा अनुभव सांगायला बसते ना, माझ्या अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं की आज मला खूप भरभरून दिलं आहे. आम्ही काहीच नव्हतो, काहीच म्हणजे काहीच नव्हतो. आज मला गुरूंनी एवढं दिलं ना, फक्त ती वेळ की मी आज तेव्हा सोडले असते ना माऊलींचे चरण, तर आज मला काहीच नसतं. माझा नवरा एक रिक्षा ड्रायव्हर तर रिक्षा ड्रायव्हरच राहिला असता, कारण की आम्ही बघतो आज त्यांच्या जोडीचे सगळे तिथेच आहेत, रिक्षाच चालवतात आणि तिथल्या तिथेच घुटमळत आहेत. पण आज माझ्या माऊलींचे मी चरण नाही सोडले. माझ्या नवऱ्याने करायचं चालू केलं तर आज आम्हाला माऊलींनी एवढं दिलं ना की मी शब्दात नाही सांगू शकत. माझ्या माऊलींचा गोडवा आणि माझ्या गुरूंचं काय काय आहे, काय नाही दिले आमच्यापर्यंत. कधी आजारपण आमच्यापर्यंत पोचू दिले नाहीत. माझ्या नवऱ्याला हाय डायबेटीज आहे, 400च्या वर नेहमी डायबेटीज असते. पण त्यांना किती जखम झाली, त्यांचं काम असं आहे की त्यांना जखम झाली तर त्यांची जखम सुकते. ही सगळी गुरूंची सेवा, गुरूंची प्रचिती, गुरूंची सेवा केल्याचं फळ आहे. आणि खरंच आज आम्ही एवढं सुखी आहोत ना की नाही सांगू शकत. आणि माझ्याकडे खूप मोठे मोठे अनुभव आहेत आणि मला तुमच्यापर्यंत पोचवायचे आहेत. आणि मैत्रिणींनो, तुमचेही स्वतःचे अनुभव असतील तर मला खरंच सांगा. मी एक नंबर वेगळा घेते याच्याकरता आणि तो तुम्हाला देते की मला तुमचे अनुभव मला सांगत चला, मी ते तू लोकांपर्यंत शेअर करायला तयार आहे. आणि खरंच सांगा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर खरंच मंडळी दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा. असेच व्हिडिओ बघत राहा. जय सियाराम.